मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात
भाजपा सदस्य श्री गुलाब माळी व सौ भारती गुलाब माळी यांच्या वतीने श्रमिक नगर भागामध्ये दीपावली निमित्ताने ग्रीटिंग भेट व पणत्या वाटप. सामाजिक कार्यकर्ते भाजपा सदस्य श्री गुलाब माळी व सौ भारती गुलाब माळी यांच्या वतीने प्रभाग क्रमांक 9 मधील श्रमिक नगर या भागामध्ये दीपावली निमित्ताने महिलांना घरोघरी जाऊन दीपावली ग्रीटिंग व पणत्या भेट देण्यात आल्या. सौ भारती गुलाब माळी व गुलाब माळी यांचे प्रभागात मोठे सामाजिक कार्य आहे. माजी नगरसेवक कैलासवासी सदाशिव माळीदादा यांच्या समाज कार्याचा वारसा माळी कुटुंबाकडून पुढे नेण्यात येत आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सौ गुलाब माळी व सौ भारती गुलाब माळी यांचे कामकाज सुरू आहे. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी माळी कुटुंबियांच्या वतीने तयारी करण्यात येत आहे. त्या दृष्टिकोनातून या प्रभागात ते विविध सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करतात. सर्व नागरिकांना दीपावली निमित्ताने त्यांनी घरोघरी जाऊन ग्रीटिंग व पणत्या भेट दिल्या व दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी भारती माळी, कल्पना माळी, सुनीता पेहरे, सुनंदा माळी, मनीषा थोरात, लोहारताई, मनीषा आव्हाड, कल्पना कोठावदे, नेरकरताई, वंदना माळी, सीमा माळी, भाग्यश्री गणेश माळी, प्रमिला महाजन, रेखा गुलाब माळी, भारती हिम्मत माळी, सीमा जनार्दन महाजन, मंगल माळी, मायरा महाजन, भूमी माळी, लता सैंदाने, सुरेखा एकनाथ माळी, भारती पाटील, खुशबू वैष्णव, रुबी पटेल, पद्मा उबाळे, नयना सोनवणे, संगीता रोहिमारे, संगीता अहिरे, संगीता मोराडे, गीता बच्छाव, आशा बोलकर, मनीषा बोलकर, सुमन सोनवणे, शोभा पाटील यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते गुलाब माळी, हर्षल माळी, रवींद्र महाजन, जनार्दन महाजन, कुंदन वाळके, वैभव जगताप, गणेश पाटील, साई आव्हाड, प्रथमेश पाटील, पार्थ वारके, उज्ज्वल पाटील यांनी घरोघरी जाऊन नागरिकांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या.
आली का त्यावेळेस तिचा उत्साह अगदी हा वेगळाच असतो, कारण की दिव्याची ज्योत लागते एका दिव्यापासून आणि तिचा प्रभाजित होते एका महिलेपासून. एक महिला एका महिलेला जर मिळाली तर तिचा एक प्रोत्साहन वाढतो आणि तुमच्या सगळ्यांचं प्रोत्साहन वाढावं त्यासाठी मी हा दीप उत्सवाचा कार्यक्रम जो आज केलेला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने इथून मला पुढे तुमची सगळ्यांची साथ माझ्यासोबत असणारच आहे. पण दीपावलीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. तुमचं सुख, समृद्ध आरोग्य निर्भय जावो आणि तुमच्या सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण हो. आणि आपण इथे 19 तारखेला सांज पाडवाचा कार्यक्रम ठेवला आहे. खरंच खास म्हणजे माझ्या महिलांसाठी ठेवलेला आहे तो, कारण की इथून माझ श्रमिक नगरमध्ये माझी एकही महिला बऱ्याचशा माझ्यापर्यंत आम्हाला सांज पाडवा काय असतो अजून आम्हाला माहिती नाहीये. पण मी आज तुम्हाला प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीचा आनंद देणार आहे, कारण की एक सामान्य महिला ही तुमच्यापर्यंत आली, ती फक्त सामान्य आहे, ती तुमच्यापर्यंत पोहोचली, तुमच्यामध्ये उभं राहूनच ती आज मोठी झालेली आणि तुमच्या ह्याच्यानेच मोठी होणार आहे. त्यासाठी सगळ्यांना जो आनंद लागेल तो मी तुम्हाला प्रत्येक वेळी शोनाशोनी देणार आहे. आणि सांज पाडव्याचा कार्यक्रम प्रत्येकाने येऊन आपल्या संत सावता महाराज विठ्ठल रुक्मिणी मंदिर व्यायामशाळेच्या बाजूला ठीक 6 वाजता होणार आहे. त्या ठिकाणी सगळ्या माझ्या माता भगिनींनी उपस्थित राहावं ही भारती माळी तुमच्या हे करते आणि माझ्याकडून दीपावलीची हार्दिक हार्दिक
सीमा जनार्दन महाजन, मी मालेगावहून आलेली आहे आणि ह्या आमच्या ताई आहेत, भारतीताई. यांच्या प्रचारासाठी आम्ही थोडा वेळात वेळ काढून इथे आलेलो आहे. आणि ताईचं सामाजिक कार्य आम्ही जवळपास 2-4 महिन्यापासून पाहतोय. खूप छान समाजसेवा करताय आणि महिलांना ज्या घरात आहेत आणि गोरगरीब महिलांसाठी त्या विविध कार्यक्रमांचं आयोजन करत आहेत. तर ते खूपच मोलाचं कार्य त्यांचं इथं आहे. आणि जी महिला फक्त चूल आणि मूल याच्यातच होती, तर त्यांच्यासाठी पण ते एक विरंगुळा मनोरंजनाचा कार्यक्रम कार्य त्यांनी हाती घेतलेलं आहे आणि पुढे समाजकार्य तर ते करतच राहतील. आणि त्यांची ही वाटचाल खूप शिखरापर्यंत पोहोचणार आहे आणि महिलांच्या अगदी तळागाळातील महिलांपर्यंत त्या पोहोचत आहेत, त्यांच्या अडीअडचणी त्या समजून घेणार आहेत आणि त्यांच्यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि ताईंचाच विजय होणार आहे ही अशी ग्वाही मी त्यांना देत आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.